भाऊ, छत्रपती संभाजीनगरचे म्हणजे एमआयएमचे माजी खासदार जे आहेत इम्तियाज जलील, त्यांनी अशी टीका केली आहे. ते म्हणतात की मी जर त्या वेटरच्या जागी असतो तर आमदार संजय गायकवाड यांची लुंगी सोडून त्यांच्या कानशिलात लगावली असती.
सगळ्यात पहिले सगळे लोक लुंगी लुंगी म्हणतात, मी लुंगी कधी घालत नाही. मी लुंगी घालायला काय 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 साऊथचा आहे का एक कुठला दुसरा हिंदी भाषिक आहे? मी माझ्या मराठी संस्कृतीप्रमाणे माझा टावेलवर मी जेव्हा जाऊन तसंच त्या ठिकाणी गेलो. राहिला इम्तियाज जलील म्हणतो की जर मी त्याच्या जागी असतो तर मी काय, इम्तियाज जलील भाई वो होटल का कंत्राट तुम ले और फिर ये खाना खिला के दिखाओ, इसको तो दो ही डोसे लगे, तुमको तो ऐसा मारूंगा ऐसा मारूंगा कि फिर से तुम होटल चलाने के लायक रहेंगे नहीं.
संजय राऊत असं म्हणतायत की जनसुरक्षा कायद्याअंतर्गत आमदार संजय गायकवाडवर गुन्हा दाखल करण्यात यावा.
बघा, मी पहिलेच सांगितलं की मी केलेली मारहाण सौम्य मारहाण आहे, त्याला इजा पोहोचण्याचा माझा हेतू नाही, त्याला फक्त छोटीशी पनिशमेंट देण्याचा उद्देश होता. आणि मला माहित होतं की मी चुकीच्या मार्गाने गेलो आहे, मी कायदा हाती घेतलेला आहे, पण चांगल्या गोष्टीकरता मी हाती घेतलेला आहे, त्याच्यामुळे काय कारवाई होत असेल तर मी त्याला सामोरं जाईल.
पण तुम्हाला पश्चाताप काही केलं?
अजिबात नाही.
ओके. मॅनेजरला मारहाण प्रकरणी आपल्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, काय परिस्थिती?
मी आधीच सांगितलं, गुन्हा दाखल झाला तर मी फेस करेन.
मोठी टीकेची झोड उठवली होती आणि मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी लागली. मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने गुन्हा दाखल झाला असावा की विरोधकांच्या दबावामुळे दाखल झाला असावा?
तुम्ही पहिले गुन्हा दाखल होऊ द्या, त्याची कलमं मला सांगा आणि मग खरोखर काय कलमं त्याच्यामध्ये आहे तेव्हा मी सांगेल तुम्हाला की खरोखरच काय कारवाई झाली. अजून त्याला काय म्हणतात ते चालूच आहे प्रक्रिया, तर तुम्ही मध्येच सगळे आले इकडे.
पण मुख्यमंत्र्यांना तुमच्या या घटनेसंदर्भात निवेदन करावं लागलं मीडियासमोर.
आता सभागृह चालू असल्यानंतर ज्यावेळेला कोणताही मुद्दा उघडतो तर संवैधानिक म्हणजे त्या विधानसभेच्या नियमाप्रमाणे तो मुख्यमंत्री निवेदन करावंच लागतं आणि त्यांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलेलं आहे.
त्यामुळं सरकार काही अडचणीत येऊ शकतं.
काय सरकार अडचणीचा विचार यायचा विषय, आम्ही काय फार मोठं काही केलंय की ज्याच्यामुळे फार सरकार कोसळणार का सरकार अडचणीत येणार? एक मामूली नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स आहे, अदखलपात्र गुन्हा आहे. ज्याची अदखलपात्राचा असतं की ज्याची दखल नाही घेत तो अदखलपात्र. त्याला काय इंजुरी आहे का, तो काय फार सिरियस आहे का, त्याची फिर्याद आहे? त्याची फिर्याद पण नाही आहे. आणि अशा अदखलपात्रामध्ये पोलिसांना फिर्यादी होता पण येत नाही, पण त्यांच्या समाधानाकरता विरोधकांच्या मुख्यमंत्र्यांनी करायला सांगितलं असेल.
तुम्हाला या गोष्टीचा काही कुठलाच पश्चाताप नाही?
मला कसलाच पश्चाताप नाही आणि मी कशाला घाबरत पण नाही. त्यांनी गुन्हा दाखल करू दे, मी जाईल. त्यांनी बोललं तर तिकडे जाऊन काय जबाब द्यायचा काय द्यायचा मी देईल.
येत नाही. या संदर्भात आता चुकीच्या पद्धतीने जर गुन्हा दाखल झाला तर आपण न्यायालयात जाणार आहात?
आता सगळे मी त्याला फेस करीन, माझ्या फेसमध्ये सगळे प्रकार आले, काय काय कशा पद्धतीने फेस करायचं ते सगळे प्रकार आले.
तो तुम्हाला एकनाथ शिंदेंनी समज दिली का या संदर्भात?
शिंदे साहेबांनी नेहमीच आमचा काही आता खरं तर या गोष्टीचं मी समर्थन केलेलंच नाहीये, त्याच्यामुळे ते मला फोनवर बोललेच की जरा हे थोडं सांभाळून कर, राग कंट्रोल कर, बोललेच ते मला.